बोला.
से बात करते हो आप लोग. वीडियो रिकॉर्डिंग मत करो, वीडियो रिकॉर्डिंग मत करो, यहाँ पे अलाउड नहीं है रिकॉर्डिंग करना, अलाउड नहीं.
प्रोसिजर करायचं की नाही? प्रोसिजर करायचं की नाही? आम्हाला नाही अलाउड नाही म्हणजे आम्हाला प्रॉब्लेम होतोय, आम्हाला प्रॉब्लेम होतोय, कस्टमरला डाऊट्स आहे.
आप एक लड़की का वीडियो बना रहे हो, अलाउड नहीं है वीडियो बनाना. नहीं नहीं, हमारा हमारा इधर मत करो आप, समझ में आया ना?
हा, मराठीत बोला, मराठीत, मराठीत बोला, मराठीत बोला, मराठीत बोला, मराठीत बोला, मराठीत बोला.
चलो चलो, वीडियो रिकॉर्डिंग मत करो सर, मैं आपको बोल रही हूँ लास्ट टाइम, वीडियो रिकॉर्डिंग मत करो, वीडियो रिकॉर्डिंग मत करो, यहाँ पे अलाउड नहीं है.
आम्हाला प्रॉब्लेम होतोय, कस्टमरला प्रॉब्लेम होतोय.
नहीं आप मत मत नहीं नहीं नहीं, कस्टमर कशाला प्रॉब्लेम होते तुम्हाला?
हा, हळू बोला, हळू बोला, हळू बोला, हळू बोला.
खाली बोला ऐसे करके मत बैठो आप, समझे ना? चलो बड़े आप लोग को बात करने की तमीज नहीं तो ऊपर से आप स्टाफ को बोलते हो, हम भी इंसान होते हैं सर, आप भी ऐसे उल्टा पुल्टा बोल नहीं सकते हो हम लोग को, आप भी आवाज कम करो, समझ में आया ना आपको?
हा, काय काय बात, काय बोला तमीज नाही. आवाज कमी करा, आवाज कमी करा. काय आवाज आहे माझा? काय माझा आवाज आहे? कुठे चालला? इकडे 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 आणि बोला. बरोबर ना?
सगळ्यांशी तशीच बोलतो,
हा
पहिले गेले त्यांच्याशी पण असंच बोलत होते. आपको बात करना है ना, बैठो, आपको बात करो, बात करो आप, आप बैठो बैठो उधर ही, उधर ही बैठो,
हा, इकडे या आणि बोला. ना ना, इकडे या ना तुम्ही पहिले माझ्याशी बोला ना. कस्टमरला आम्हाला एवढा टाइम नाहीये. इकडे भेटो भेटो म्हणजे काय? एक तर मराठीत बोला तुम्ही.
बैठो बैठो.
मराठी येत नाही?
क्यों मराठी बोलूं? क्यों मराठी बोलूं?
हा, मराठी येत नाही?
क्यों मराठी बोलूं मैं?
मराठी येत नाही?
तुम मुझे बताओगे मुझे क्या बोलना है?
हा, महाराष्ट्रात आहे ना?
क्यों तुमने खरीद के रखा है?
महाराष्ट्रात आहे ना?
तुमने खरीद के रखा है maharashtra, तुमने खरीद के रखा है maharashtra.
महाराष्ट्रात आहे ना? महाराष्ट्रात राहता ना तुम्ही? महाराष्ट्रात तुम्ही येता मग मराठी बोलायचं नाही?
पागल.
हा, पागल कोणाला बोलता? ओ मॅडम, पागल कोणाला बोलता?
हम्म, तो तुम भी कुछ ज्यादा ही बोल रहे हो.
काय बोललो तुम्हाला?
तुम मुझे बताओगे मुझे कहाँ रहना है कहाँ नहीं?
काय बोललो तुम्हाला मी?
तुम मुझे बताओगे मुझे कहाँ रहना है कहाँ नहीं?
काय बोललो तुम्हाला मी?
और वीडियो रिकॉर्डिंग बंद करो, समझा ना?
काय बोललो तुम्हाला मी?
रिकॉर्ड करना अलाउड नहीं है. एक लड़की का वीडियो रिकॉर्ड करो, अभी पुलिस को बुलाऊंगी मैं आपको, समझ में आया ना?
काय बोललो तुम्हाला मी? हा, बोलवा बोलवा, फोन करा, फोन करा, तुम्ही फोन करा, पोलिसांना फोन करा.
हाँ हाँ करती हूँ ना, रुक जाओ, बताती हूँ आपको मैं.
हा, करा करा. काय बोललो तुम्हाला? कस्टमरला प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह नाही करणार, कोण करणार तुम्ही?
और आप जो वीडियो रिकॉर्डिंग कर रहे हो उसका क्या?
व्हिडिओ रेकॉर्डिंग मग तुम्हाला काय करतोय ना मग, पण आम्हाला सर्व्हिस नाही मिळणार.
क्यों रिकॉर्डिंग कर रहे हो? और आप मुझे बोल रहे हो maharashtra में रहना है तो marathi में बात करो. क्यों बात करूँ मैं?
हा, मराठीतच नाही बोलायला लागणार तुम्हाला.
क्यों marathi में बात करूँ?
तुम्हाला मराठीत नाही बोलायचंय?
तुमने मुझे खरीद के रखा हुआ है.
marathi तुम्हाला बोलायचंय ऑब्व्हियसली महाराष्ट्रात मराठीच बोलणार ना तुम्ही.
हाँ,
हा,
क्यों खरीद के रखा है तुमने पूरा maharashtra? तुमने खरीद के रखा maharashtra?
का तुम्हाला रूल नाही माहिती? तुम्हाला marathi आलाच पाहिजे, marathi नाही आलं पाहिजे का?
कसा रूल? क्यों क्यों भाई, क्यों marathi? तुमको आता है क्या कोई लैंग्वेज? बढ़िया.
महाराष्ट्रामध्ये मराठीच बोलणार आम्ही. अजून कुठलं?
क्यों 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 marathi बोलना है?
हा, की marathi बोलणार तुम्हाला समजेल मॅडम, तुम्हाला समजेल का marathi marathi काय इम्पॉर्टंट आहे तुम्हाला समजेल.
क्यों बोलना है बताओ? ठीक है ठीक है, आप बताओ मुझे, समझ में सब समझ गया, आप बोलो. ठीक है, समझेगा, समझाओ आप मेरे को.
हा, एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये. ह्याच्या आधी पण ह्याच्या आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन कस्टमर घ्या, तुम्हाला पण त्याच्याशी नीट बोलला नाहीत.
मेरे को बराबर है कैसे बोलना है, आप कैसे बात करो आप देखो पहले. वाह,
माझ्याशी नीट बोलून जावा ना.
इकडे एअरटेल गॅलरीला आलोय मी. त्याला मी बोललो प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या, पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं. मी इकडे अर्धाच बसलोय मी आणि मी बोललो की क- इकडे मराठीत बोला, तर मला बोलतात की का मराठी marathi बोलू, तुम्हाला हिंदी नाही बोलतात? ऑब्व्हियसली ना marathi बोलला आलंच पाहिजे ना. आणि मला पोलिसाची धमकी येतात. तुम्ही कोण?
रुक जाओ ना, रुक जाओ, मेरा ऐसे आ गया, एक मिनट रुक जाओ, रुक जाओ.
तुम्ही कोण? हा, बाजूला तुम्ही बाजूलाच राहा.
अरबाज सर, अरबाज सर, ये देखो एक कस्टमर आके वीडियो बना रहा है, बोल रहा है maharashtra में रहना तो marathi बोलो, ऐसा बोलता है ये चिल्ला चिल्ला के.
हा. हा, तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा.
आ रहे आ रहे बैठो आप.
हा, बोलवा.
बैठो बैठो. ये बोल रहे जो marathi में बोलना है रहना है maharashtra में तो marathi बोलो.
हा, काय? मग marathi आलं पाहिजे, आलंच पाहिजे marathi, आलंच पाहिजे marathi.
क्यों भाई, क्यों marathi आना चाहिए भाई? आप मेरे को बता, किधर लिखा हुआ है, कहाँ लिखा हुआ है, कहाँ पे लिखा हुआ है, कहाँ लिखा है marathi आना चाहिए तो maharashtra में रह सकते हैं?
तुम्ही मला तुम्ही मला टच करू नका, तुम्ही मला टच करू नका मॅडम, तुम्ही टच करू नका मॅडम, टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का, मेरे को कोई शौक नहीं है टच करने का आपको, समझा ना?
हा, केला तुम्ही टच, केला टच तुम्ही. आणि आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा.
नहीं ऐसे ही बोलूंगी मैं.
हा, काय असं बोला?
हाँ बोलूंगी ऐसे.
तुमच्या मालकीचं आहे का हे?
क्या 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 बोल रहे हो, क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे का? का म्हणजे मालकीचं तुमच्या तुमच्या मालकीचं आहे?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचंय, मग marathi समजून घ्यायचं, marathi समजून घ्यायचं.
नहीं समझ रहा है मुझे, क्या बोल रहे हो आप? आप मुझे नहीं, मुझे नहीं समझ रहा आप क्या बोल रहे हो. नहीं नहीं समझ रहा है मुझे,
नाही
अरे सर, जब जिसको नहीं आती है सिंपल वाला हिंदी बोल
नहीं समझ रहा है.
मग प्रॉब्लेम तुमचा आहे.
दो. अरे
marathi आलं पाहिजे, मग कोणतरी marathi पाहिजे ना मग समजायला.
नहीं, क्यों मेरी क्यों प्रॉब्लम है? हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी लैंग्वेज कोई भी बोल सकता है.
तुम्ही maharashtra मध्ये
बोल रहे हैं marathi में
क्या प्रॉब्लम क्या बताइए
इकडे या सर, तुम्ही इकडे या, इकडे पहिलं
बात करो, maharashtra में रहते.
आपको क्या प्रॉब्लम है बताइए.
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या पहिलं साईडला, तुम्ही
नहीं आती marathi, सिंपल बात है,
आपका प्रॉब्लम क्या है बताइए.
इकडे या, सांगतो तुम्हाला मी.
बात कर लो आप हिंदी में.
प्रॉब्लम क्या है आपका?
मागासून मला मी म्हणतोय, मला ओरडून बोलतात, मला ओरडून सांगतात.
क्या?
आप क्या बोल रहे हो नहीं समझ रहा, हम लोग को नहीं समझ में आ रहा है.
त्याला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना.
मुझे अच्छे से आता है,
आई प्रॉब्लम क्या है आपका वो बताइए.
प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा, मला मला बंद करायचे आहेत, मला बिलिंग नाही करायचं, नाही बसायचं नाही मला.
आओ बैठ.
त्या मॅडमला पहिलं बोलायला सांगा त्यांना पहिलं.
आपका प्रॉब्लम सॉल्व किया, प्रॉब्लम सॉल्व करके दे रहे बैठो.
हा, पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का?
मेरे को बराबर बोला मैंने, बराबर बोला मैंने.
बोलायची पद्धत आहे?
आपका प्रॉब्लम सॉल्व करके चाहिए सर, आपका प्रॉब्लम सॉल्व
बोलायची पद्धत आहे का त्यांना?
है है पद्धत है,
चाहिए करके देते
हा,
तभी बोल रही हूँ.
हैं.
marathi इम्पॉर्टंट नाहीये?
क्यों marathi इम्पोर्टेंट है?
हा, marathi इम्पॉर्टंट नाहीये?
तब से यही बोल रहे maharashtra में रहना तो marathi बोलो.
तुम्हाला तरी माहित आहे का
ये कौन सा राइट है भाई
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं
marathi
बोलने का
सर?
इम्पॉर्टंट आहे की नाही?
तुम्हारा?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
marathi इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला.
आपको नहीं करना है,
नहीं है, नहीं है, नहीं है, मैं बोल रही हूँ नहीं है,
हा,
छोड़ दो, खाली रहने दो उनका.
नहीं है marathi इम्पोर्टेंट. सबको marathi आना जरूरी है क्या भाई?
तुम्ही सांगा marathi इम्पॉर्टंट आहे की नाही?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं सर?
हा, marathi important.
Problem solve चाहिए कि नहीं?
पण मला त्याच्या आधी सांगा, ती मला ओरडतायत, अंगावर चढतायत, पोलीस कंप्लेंट करतायत, पोलीस कंप्लेंटची धमकी देतात मला ते.
छोड़ दीजिए. वही तो वही तो वीडियो नहीं बना सकते आप लड़की का, आपको वीडियो क्यों बना रहे हो उसका?
हा हा, क्यों बना रहे मतलब उनको पहले ब- बताने की तजवीज बताओ.
तो आप बैठिए ना, आपका प्रॉब्लम है सॉल्व करके दे रहे
आपको अरे
नाही
हैं.
maharashtra को marathi नहीं आना चाहिए?
तर हा
नहीं आती तो भाई क्या हो गई उसमें?
हाँ? अरे तो ये देखो, ये marathi लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट, नेटिव लैंग्वेज.
मानते हैं मानते हैं सर, marathi नहीं आती है ना किसी को.
मानते नहीं तो फिर आपको आप हायर करो.
हा, marathi आलंच पाहिजे.
ठीक है, उसमें क्या हो
हा, इम्पॉर्टंट आहे, पहिला
कंपनी को बोलते.
और ऐसे ना, और उनको समझाओ, उनको बात करने की तमीज नहीं है.
त्यांना सांगा.
मैं देख रहा हूँ कब से आके रुका हूँ मैं.
बघितलं तुम्ही, आपने भी देखा ना कैसे बात कर रहे?
अभी उनको उनका प्रॉब्लम सॉल्व चाहिए.
आप सीसी, आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो, उसका फुटेज छोड़ दो. सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका.
आपने देखा क्या कैसे बात कर रहे हैं?
हाँ हाँ, मैं देख रहा हूँ, मैं देख रहा हूँ, मैं जब से आया तब से देख रहा हूँ.
क्या मैंने काय बोललो, काय बोललो अभी?
आप पहले पूरी बात सुनो ना, फिर बीच में आप बोलो.
ये तो हाँ, ये तो मेरे साथ नहीं है.
पूरी बात नहीं, मैं कब से आया मालूम है क्या? आधे घंटे से बैठा हूँ मैं इधर.
हाँ,
मेरा भी फुटेज चेक करो.
ये तो मेरे साथ नहीं है.